ए गप, टेन्शन देऊ नको.
राष्ट्रगीत सुरू करा.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
बोलो भारत माता की की
जय जय.
आजच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपल्याला प्रत्येकाला कल्पना आहे, कामगार म्हणल्यानंतर सोलापूरला जी ख्याती मिळाली ती कामगारांचं शहर म्हणून. स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे आंदोलन केलं त्यामध्ये कामगारांचा वाटा अतिशय महत्त्वाचा होता. मुंबईसारखं शहर जे देशाची औद्योगिक आणि आर्थिक राजधानी म्हणून आपण नावाजलेली आहे, ती ही महाराष्ट्राची देणगी आहे. मला वाटतं कामगारांची संस्कृती आणि त्याला जोडून असलेली महाराष्ट्राची मराठी संस्कृती हे आपल्या देशाला दिलेले योगदान आहे. मराठी संस्कृती म्हणलं की आपल्या डोळ्यापुढे उभं राहतं की केवळ मराठी भाषा, पण त्या मराठी भाषेचा संपर्क आणि मराठी भाषेचा जो एक जिव्हाळा आहे, गोडवा आहे, तो आपल्याला माहिती आहे. मला वाटतं फ्रान्समध्ये अतिशय महत्त्वाची एक भूमिका समाजशास्त्रज्ञांनी मांडली, ती होती मेल्टिंग पॉटची. मेल्टिंग पॉटची कल्पना अशी आहे की सर्व प्रकारच्या संस्कृती एकाच देशामध्ये, एकाच शहरामध्ये जर येत असतील तर संस्कृतींचं नातं हे अधिक दृढ होतं, घट्ट होतं किंवा पक्कं होतं आणि त्यातून देशाचा विकास होण्यामध्ये ती विविधता येते.
मला वाटतं राष्ट्रीय एकात्मता हा शब्द जसं आपण लहानपणापासून ऐकला तसं विविधतेतून एकता हाही शब्द ऐकलेला आहे. आपल्या सोलापूरची ख्याती आपल्याला माहिती आहे. इथं मराठी भाषिक लोक आहेत, कन्नड भाषिक लोक आहेत, तेलुगू भाषिक आहेत, दखनी, उर्दू किंवा हिंदी अशी विविधता आपल्याला आढळते. जसं फ्रान्सचं उदाहरण दिलं तसंच उदाहरण आपल्याला प्रत्यक्षामध्ये दिसतं की ज्या पद्धतीनं आपण हे अनुभवतो संस्कृतीचं नातं, आणि ते नातं दिवसेंदिवस अधिकाधिक प्रगल्भ होत जातं. पसायदानामध्ये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दलचं अतिशय महत्त्वाचं विधान, जे ते विधान केवळ एका भाषेपुरतं, एका राज्यापुरतं किंवा देशापुरतं नाही आहे, विश्व धर्माबद्दलची ती मांडणी आहे. सर्वांना सुखी व्हावं अशी जी भूमिका मांडली गेली, मला वाटतं ती आपली मराठी संस्कृती आहे, ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आपण जतन करूया. आणि आपल्याला कल्पना आहे की आपल्या दृष्टीनं प्राध्यापक, विद्यार्थी आणि शैक्षणिक क्षेत्र या दृष्टीनं सुद्धा आपल्याला विविध भाषांचा कुठंतरी प्रत्यक्षात विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टीनं विचार करणं आवश्यक आहे, जे आपण प्रत्यक्षामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतोय. एक वर्ष आज पूर्ण झालेलं आपल्याला माहिती आहे. पुढच्या वर्षाकडे आपण वाटचाल करतोय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वरिष्ठ महाविद्यालयाला लागू झालं, तसंच ते आता कनिष्ठ महाविद्यालय शाळा स्तरावरती येत आहे. मला वाटतं या सगळ्यांमधून, अभ्यासक्रमांमधून आपलं एकच कर्तव्य बनतं, इंडियन नॉलेज सिस्टीम किंवा भारतीय ज्ञान परंपरा मला वाटतं यापेक्षा वेगळी नाही, ती आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं मला वाटतं हेच या महाराष्ट्र दिनाचा आणि कामगार दिनाचा संदेश म्हणून आपण आपल्यामध्ये अंगीकृत करूया आणि तोच आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचूया. पुन्हा एकदा कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि आपली सुट्टी सुखाची, आनंदाची आणि उत्साह वाढवणारी जावं अशा सदिच्छा देतो. धन्यवाद.